Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात गुन्हेगारी वाढली, कारागृह एक अन कैदी अनेक.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्हा कारागृह कैद्यांनी अक्षरशः ओव्हरपॅक झाला आहे. कारागृहात 141 कैद्यांची क्षमता असताना तब्बल 382 कैद्यांची कोंबाकोंबी करण्यात आली आहे. Solapur जिल्हा कारागृहात खून, खुनी हल्ला, बलात्कार व इतर गुन्ह्यातील न्यायालयीन कोठडी मिळालेल्या कैद्यांची संख्या अधिक आहे. या कैद्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. कारागृहात पुरुष कैद्यांची क्षमता 127 आहे तर महिला कैद्यांची संख्या 14 आहे. अशी एकूण 141 कैद्यांची क्षमता जिल्हा कारागृहात आहेत. मात्र जिल्हा कारागृहात सध्या 356 पुरुष आणि 26 महिला कैद्यांची कोंबाकोंबी करण्यात आली आहे. सध्याच्या जुन्या कारागृहाला ऑक्टोबरमध्ये नवीन पॅरलल कारागृहाची जोड मिळणार असून नव्या कारागृहामुळे इथल्या सध्याच्या कारागृहावरचा ताण कमी होणार आहे. नवीन कारागृहात 4 बॅरेक असणार असून यात 240 कैदी बसू शकतील अशी माहिती Solapur जिल्हा कारागृहाचे अधीक्षक हरिभाऊ मिंड यांनी दिली. सोलापुरात काल वादळी वाऱ्यासह रात्री उशिरापर्यंत पडला पाऊस. शहरातील अनेक भागात पाणीच पाणी. Solapur जिल्ह्यातील पाणी टंचाई गंभीर. जिल्ह्यातील 137 गावं तहानलेलीच, तर 147 गावांना टँकरने होतोय पाणीपुरवठा. काल सोलापुरात छत्रपती संभाजी महाराज यांचा जयंती सोहळा उत्साहात पार पडला. भर पावसात ही मंडळाची निघाली मिरवणूक. मतदानाची ड्युटी न करता दांड्या मारलेल्या सोलापुरातील 250 कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली माहिती. पंतप्रधान मोदी आज Maharashtra दौऱ्यावर. नाशिक, मुंबईत भव्य रोड शो आणि जाहीर सभांचा धडाका.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
उजनीचा पाणीसाठा -50%. धरणाच्या पोटातील दुर्मिळ मंदिर पाण्याबाहेर, डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य. कामाच्या जोरावर सांगतो, राज्यात शिवसेनेच्या सर्व 15 जागा निवडून आणणार, एकनाथ शिंदेंचा विश्वास. ना घर ना कार, जमीन ही नावावर नाही, फक्त 4 अंगठ्या. पंतप्रधान मोदींनी उमेदवारी अर्जात दाखवली 3 कोटी 2 लाखांची संपत्ती. दुपारपर्यंत उन्हाचा कडाका, 4 नंतर मुसळधार पावसाचा तडाखा. Solapur जिल्ह्यात विविध ठिकाणी पाऊस. दिल्लीचा शेवट गोड, लखनौ संघाचा 19 धावांनी पराभव, अर्शदची एकाकी झुंज व्यर्थ. कॉमेडियन श्याम रंगीलाने शेवटच्या दिवशी दाखल केला अर्ज, पंतप्रधान मोदींविरोधात लोकसभेच्या मैदानात. जयंत पाटील म्हणाले, बारामतीत दुसऱ्यांची प्रतिष्ठा पणाला, सुप्रियाताईंचा 100% विजय होणार. भल्या भल्यांना घाम फोडणाऱ्या नवनीत राणांच्या घरात चोरी, घरात काम करणाऱ्या नोकरानेच केली चोरी. सचिन तेंडुलकरच्या घरी काम करणाऱ्या SRPF जवानाची गोळी झाडून आत्महत्या.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
घाटकोपरमध्ये महाकाय होर्डिंगचे तुकडे करायला सुरुवात, 40 तास उलटूनही शोधकार्य जारी. संयुक्त राष्ट्र येथे कार्यरत असलेले माजी भारतीय लष्करी अधिकारी कर्नल वैभव अनिल काळे यांचा गाझा येथील हल्ल्यात मृत्यू. बाबर आझमने विराट कोहली आणि रोहित शर्माला टाकले मागे, बनला आंतरराष्ट्रीय T20मध्ये सर्वाधिक अर्धशतक करणारा खेळाडू. उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंशी समझोता, म्हणूनच कल्याण लोकसभेत नुरा कुस्ती, प्रकाश आंबेडकरांचा आरोप. वाकोल्यात शिंदे गट आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने, गद्दार म्हणून डिवचलेले दोन गटात हाणामारी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
व्हिएतनाममध्ये भारतीय खेळाडूंचा डंका, रुपा बायोरने मिळवून दिले पहिले ऐतिहासिक पदक. बीडमध्ये राज्यात सर्वाधिक मतदान, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे, वाढलेलं मतदान कुणाची धाकधूक वाढवणार? पुण्यावरून बीडला मतदानाला जाताना अपघात, जागेवरच मृत्यू, पंकजा मुंडेंनी घेतली कुटुंबियांची भेट. मी एकटा तुम्ही तिघे, मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आदित्य ठाकरेंनी प्रश्न उत्तर करण्याचे दिले चॅलेंज. सुप्रीम कोर्टाने news click editor in chief Prabir Purkayastha यांची अटक आणि रिमांड ठरवले अवैध, दिले सुटकेचे आदेश.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.